नमस्कार मित्रांनो, मी Nandu More पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Nandu More farmer या YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा आपला मुद्दा असा आहे, आपलासुद्धा गुगल ॲडसनचा पिन आलेला आहे बरं का, आणि ते यूट्यूबनं आपल्याला कुरिअरद्वारे पाठवलेला आहे. आणि आपण व्यवस्थितरित्या आपलं दहा डॉलर झाल्यानंतर गुगल पिनसाठी अप्लाय केला होता आणि गुगल ॲडसनचा पिन माझ्या हातामध्ये आलेलाच आहे. तुम्ही बघू शकता बरं का, असा एक चार्ट येते आणि त्या पेजवरती आपल्याला पिन वगैरे सर्व काही इथं दाखवलं जातं आहे. एकीकडं पेज आहे ती कोरा असते आणि एका पेजवरतीच आपल्याला काय पाहिजे ते लिहून दिलेलं असते. तर इथं आपण ज्यावेळेस गुगल ॲडसनचा आपण व्हेरीफाय करताना जिथं आपण ॲड्रेस टाकलेला आहे ना, त्या ॲड्रेसवर गुगल पिन आपल्याला आलेलाच आहे राव. आणि ही गुगल पिन आपल्याला डायरेक्ट गोरेगावहून आलेला आहे, मुंबई त्रेसष्ट. इथं त्यांनी कोणी पाठवला आहे त्यांचा पण इथं ॲड्रेस आहे. आणि ह्या साईडला असं गुगल ॲडसनचं एक चिन्ह आहे आणि उर्वरित बाजूला त्यांनी माहिती पण सांगितलेलं आहे. माझा Google AdSense pin आहे, your pin पंच्याऐंशी चौऱ्याण्णव झिरो चार ही माझा गुगल पिन आहे. आणि स्टेप वन बाय त्यांनी कसं कसं तिथं नंतर अप्लाय करायचं आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे बरं का. तिथं step there, step four, step two, step one, पूर्ण इथं चार स्टेप आहे त्या. तर त्या चार स्टेप आपल्याला इथं सांगितलेल्या आहेत त्या. Sign to your AdSense account W W Google dot com AdSense with to email address and password your, म्हणजे ही पिन टाकण्यासाठी आपल्याला ईमेल आणि ईमेल I डीचा पासवर्ड पाहिजे असं पहिल्या स्टेपमध्ये सांगते बरं का. तर step two, click the gear icon and select payment, म्हणजे पेमेंटच्या ऑप्शनमध्ये जावा म्हणतं आहे आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला ही ह्यांनी पिन दिलेला तिथं टाकून अप्लाय करायचा आहे. तर step three, in the left navigation bar click account information there click verify address. तर ही पिन देताना तुमचा व्हेरीफाय ॲड्रेससुद्धा तिथं टाका म्हणते, तर आपण ते पण टाकून घेऊयात. Step four, enter your PIN as if appear on the right and click submit PIN. तर ॲड्रेसनं आपण पिन टाकून झाल्यानंतर ते सांगतात सबमिट करा. सबमिट केल्यानंतर सक्सेसफुल होईल. सक्सेसफुल झाल्यानंतर आपला गुगल पिन व्यवस्थितरित्या ॲड झालेला असेल. तर मित्रांनो, आपला आपण मेहनत पण केली होती आणि मेहनत केलेलं कुठं तर थोडं आपल्याला फळ भेटतं आहे बरं का. आणि आपलासुद्धा गुगल पिन आलेला आहे. आता मी व्यवस्थितरित्या क्रोमवरनं डिस्कलाईट करून व्यवस्थितरित्या हे गुगल फॉर्म मी भरून घेणार आहे, फॉर्म फिल करणार आहे. तर मस्तच राव, आता मला पण एकदम लय भारी भारी वाटतंय बरं का गुगल पिन आल्यानंतर. कारण गुगल पिन कधी पण मागवता येत नाही. आपले दहा डॉलर आपल्या अकाउंटमध्ये दहा डॉलर जमा झाल्यानंतर आपल्याला गुगल पिनसाठी अप्लाय करता येते बरं का. आणि त्याच्यासाठी मी अप्लाय केलेलंच होतं आणि अप्लाय केल्यानंतर मलासुद्धा गुगल पिन आलेलाच आहे बरं का. आणि आता इथून पुढं आपल्याला लवकरच माझं पहिलं पेमेंटसुद्धा येईल अशी मी आशा बाळगतोय आणि त्याच्यानुसार आपलं कामकाज करतोय बरं का. आणि लवकरच माझं पहिलं पेमेंट पण येणार आहे. त्या पहिल्या पेमेंटविषयी पण मी तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकणारच आहे बरं का. तर अशा प्रकारे मस्त मस्त राव आपले यूट्यूबवरचे व्हिडिओ असतातच मित्रांनो. आणि आता मलासुद्धा earning पैसे कमवण्याचा यूट्यूबकडून मोका भेटलेला आहे आणि माझ्या ॲड्रेसवरती ॲडसन पिनसुद्धा आलेला आहे. तर धन्यवाद बरं का YouTube टीम तुमच्याकडून, कारण हा पिन मागवण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. कुठल्या कुठल्या यूट्यूबरला हे पिन येतसुद्धा नाहीत, चुकीच्या पत्त्यावरती जातात बरं का. पण आपल्याला फर्स्ट टाईम आपण अप्लाय केलं होतं तर फर्स्ट टाईम आपल्याला पिन आलेला आहे, जेणेकरून आपलं अकाउंट पण व्यवस्थितच आहे. तर चला मित्रांनो, आता पैसा भेटवण्याची सॉरी सॉरी पैसा कमवण्याची वेळ आलेली आहे बरं का यूट्यूबकडून. तर आपण सुद्धा त्यांच्या पूर्ण पूर्ण स्टेप पूर्ण करत आलेलो आहोत. तर आता बाकी थोड्या स्टेप राहिलेल्या आहेत त्या त्यासुद्धा आपण व्यवस्थितरित्या करून घेऊयात. तर चला मित्रांनो, तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. तर याच्याबद्दल मित्रांनो तुमची काय प्रतिक्रिया आहे एकदा कमेंटद्वारे नक्की कळवण्याचा प्रयत्न करा. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.